नमस्कार प्रेक्षकांनो, सावळ्याची जणू सावली मालिकेच्या आजच्या भागात आपण एक मोठा ट्विस्ट पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सावलीने आता काय धमाका केला आहे, तिला कोणतं सत्य कळलं आहे आणि त्यामुळे ती सारंगसोबत आता पुढे काय करणार, ऐश्वर्या आणि ताराचा डाव ती कसा उधळून लावणार, हे सगळं आज आपण पाहणार आहोत. नील त्याच्या बेडरूममध्ये बसून कंपनीत कॉल करत असतो. तो मॅनेजरला सांगतो की ही लोकल कॉन्फरन्स खूप महत्त्वाची आहे आणि सारंग स्वतः ती लीड करत असल्यामुळे यात कोणतीही कसूर राहता कामा नये. कंपनीची सगळी गोपनीय माहिती त्यांना पुरवायची आहे. ऐश्वर्या नीलचं बोलणं ऐकून घेते आणि त्याचा फोन झाल्यावर त्याला म्हणते, तुझं बोलणं झाल्यावर तू बाहेर जाऊन बोल, मला याचा नाहक त्रास नको. यावर नील तिला समजावतो की ही खूप महत्त्वाची आणि तातडीची माहिती होती. ऐश्वर्या चिडून म्हणते, बरोबर आहे, तो सारंग तिकडे मिरवणार आणि तू फक्त त्याच्या क्लर्कचं काम करणार. ती त्याला सारंगची चाकरी करण्याबद्दल सुनावते. सारंग जेवला का, त्याने हे केलं का, त्याने ते केलं का, तू स्वतः का नाही स्टँड घेत, स्वतःच्या पायावर कधी उभं राहणार. नील तिच्या बोलण्याने गोंधळून जातो. ऐश्वर्या त्याच्यासमोर उभी राहून म्हणते, सारंगच्या नोकराला वाईट वाटलं वाटतं, जर तुला एवढा राग येत असेल तर स्वतःसाठी स्टँड घेऊ शकणार आहेस का तू? ती त्याला डिवचते की तो म्हणाला होता की तो खूप हुशार आहे आणि काहीतरी करून दाखवेल, पण त्याला काही जमणार नाही. ती म्हणते, सारंग ऑलराऊंडर आहे आणि एक दिवस तो तुझ्या डोक्यावर बसून तुला ऑर्डर देईल ना, तेव्हा तुला कळेल, नोकरासारखं तू त्याच्या तुकड्यावर जगशील. नील तिला समजावण्याचा प्रयत्न करतो की हा व्यवसाय महेंदळे परिवाराचा आहे. यावर ऐश्वर्या म्हणते की तिला यात फक्त सारंगच दिसतो आणि बाकीचे कोणीही दिसत नाहीत. ती म्हणते, बिझनेसमॅन होण्यासाठी स्वतःची जागा तयार करावी लागते, स्वतःचं अस्तित्व सिद्ध करावं लागतं. ती पुन्हा त्याला टोमणा मारते की दुसरा राजकुमार आता त्याच्या घरात आलेला दिसतोय. नील तिला सारंगबद्दल असा विचार करू नकोस असं सांगतो. ऐश्वर्या त्याला राजकुमार दादाची आठवण करून देते आणि म्हणते, जसा राजकुमार दादा निघाला तसा सारंगही निघेल. ती त्याला सांगते की एक बायको म्हणून तिला एवढंच वाटतं की तिच्या नवऱ्याने कोणासमोर हात पसरू नये, कोणाच्या हाताखाली काम करू नये, तिच्या नवऱ्याने स्वतःची ओळख आणि अस्तित्व निर्माण करावं, असा बिझनेसमॅन व्हावं की त्याला काढताना कोणीही शंभर वेळा विचार करेल. ऐश्वर्याचं हे बोलणं ऐकून नील शांतपणे म्हणतो, दुसऱ्याला मोठं म्हणण्यासाठी स्वतःचं मन मोठं असावं लागतं, पण तुझं मन किती छोटं आहे हे आता मला कळलं. तू तुझ्या मनानुसार वागतेस, त्यामुळे चांगलं होण्याऐवजी वाईटच होतं. तू जी कटकारस्थानं करतेस ना, काळं बेर आहे. ऐश्वर्या त्याला चिडून म्हणते, कळतं ना तुला, मग तू पुन्हा कशाला विचारतोस, काळं दिसतं ना, चल आऊट, लगेच जा. नील पुढे जाऊन तिला विचारतो, काय झालं ऐश्वर्या, मला वाटतं तुला वाईट वाटलं. तुला माहीत आहे का, खरं बोललं की असं टोचतं आणि तुला चांगलंच ठाऊक आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी सावली आंघोळ करून बाहेर येते. सारंग हॉलमध्ये असतो. सावली त्याला बघते आणि सारंग सर असं म्हणते. सारंग सावलीच्या केसावरचा टॉवेल ओढून घेतो. दोघी एकमेकांकडे प्रेमाने बघतात. सारंग तिच्या जवळ येतो आणि तिला मिठीत घेतो.
तो तिचा किस घेतो. सावली त्याला थांबवण्याचा प्रयत्न करते. अहो काय करताय तुम्ही असं, प्लीज मला सोडा. सारंग म्हणतो, नाही सावली, मी तुला सोडणार नाही, तुझी आठवण मनातून जातच नाही, सांग ना मी काय करू. सावली त्याला आठवण करून देते की त्याला आवरायचं आहे, ऑफिसला जायचं आहे, त्याला उशीर होतोय. ती त्याला सोडायला सांगते. यावर सारंग तिला विचारतो, मग मला कामावर जायचंय, आधी तू आंघोळ का करतेस? तू आंघोळ करून बाहेर येतेस तेव्हा मला दुसरं काही सुचतच नाही. सावली त्याला लवकर आवरून कामावर जायला सांगते. पुन्हा तिच्या पाठीवर टॉवेल टाकून तिला जवळ ओढतो. दोघेही एकमेकांच्या अगदी जवळ येतात आणि एकमेकांमध्ये हरवून जातात. सारंग तिला अजूनच जवळ ओढतो आणि म्हणतो, एका अटीवर तुला सोडेन. सावली विचारते, कोणती? सारंग पलंगाकडे बघतो, जिथे त्याचा ब्लेझर ठेवलेला असतो. तो तिला तो घालायला सांगतो. सावली तो ब्लेझर घेते. सारंग म्हणतो, असं नाही घालायचा, मी तुझा नवरा आहे, फक्त माझ्या हातात नाही द्यायचा, मला घालूनही द्यायचा. सावली प्रेमाने त्याला तो ब्लेझर घालते. सारंग तिच्याकडे एकटक बघू लागतो. सावली त्याला लवकर जायला सांगते. सारंग हसून म्हणतो, खरंच जाऊ का, तू रुसू नकोस. सावली हसू लागते. सारंग म्हणतो, खरंच जाईन बरं का सावली, परत तू म्हणू नकोस सारंग सर, सारंग सर काय केलं तुम्ही. त्यात सावलीला जगन्नाथचं बोलणं आठवतं. जगन्नाथने तिला सांगितलं होतं की बाळा सुखाला सुद्धा नजर लागते आणि त्यात माणसाचा तोल जाऊ शकतो, तसाच सारंगचा सुद्धा तोल जाऊ शकतो, हे लक्षात ठेव. त्याने तिला सांगितलं होतं की काही झालं तरी सारंगचा हात घट्ट पकडून ठेव. सारंग जायला निघतो, पण सावली त्याला सारंग सर म्हणत थांबवते. ती पटकन त्याला मिठी मारते आणि म्हणते, तुम्ही माझ्यापासून कधीच दूर जाऊ नका, कारण तुमच्याशिवाय मी जगू शकत नाही. हे ऐकून सारंग खूप खुश होतो. तो तिच्या डोक्यावर हात ठेवून म्हणतो, तुला सोडून मी कधीच जाणार नाही. प्रेमाने तिला समजावून तो ऑफिसमध्ये जातो. सावली विठुरायाच्या मूर्तीसमोर येते. ती म्हणते, विठुराया, कालपासून जगन्नाथने सांगितल्यामुळे माझ्या जीवाला घोर लागून राहिलाय, त्याचं वाक्य सतत माझ्या कानात घुमतंय. ती म्हणते, सारंग सरांचा माझ्यावर पूर्ण विश्वास आहे. अख्खं जग जरी माझ्या विरोधात गेलं तरी ते माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले. त्यांचं प्रेम तुझ्या भक्तीसारखं आहे विठोबा. ती म्हणते, माझं त्यांच्यावर खूप प्रेम आहे. जगन्नाथ सुद्धा मला मुलगी मानतात आणि मुलीसारखं जपतात. काल काळजी व्यक्त करताना त्यांचा आवाज कातरत होता आणि त्यांनी केलेलं भाकीत कधी खोटं ठरलेलं नाहीये. ती विठ्ठलाला प्रार्थना करते की माझ्या सारंगला कायम तुझ्या भक्तीमध्ये ठेव आणि सुखी ठेव. त्यामुळे मला खूप भीती वाटते. आता सारंगचं सगळं काही तुझ्या हातात आहे. हात जोडून ती म्हणते, मी तुला एकच मागणं मागते विठ्ठला, काही जरी झालं, किती जरी संकट आली तरी माझी आणि सारंगची साथ कधीच सोडू नकोस आणि सारंगला माझ्यापासून कधीच लांब जाऊ देऊ नकोस. इकडे सोहम आणि बबलू कॅरम खेळत असतात. सोहम म्हणतो, आता ही राणी काय करते ते बघ, एक तर खालची राणी माझ्या डोक्यावरती बसली. तेवढ्यात तारा तिथे येते आणि सोहमच्या पाठीमागे उभी राहते.
बबलू म्हणतो, अरे राणी तुझ्या डोक्यावर नाही, तुझ्या पाठीमागे येऊन बसली बघ. सोहम म्हणतो, पाठीमागे डोक्यावरती बसलीये ती. बबलू त्याला पाठीमागे बघायला सांगतो, पण सोहम म्हणतो की त्याच्याशिवाय दुसरा कोणताही विचार त्याच्या डोक्यात येत नाही. तारा हे सगळं ऐकत असते. सोहम सांगतो की भांडणं मिटवण्याचा प्रयत्न केला पण ती काही मिटत नाही, ती मांजरासारखी फक्त ओरडत असते. हे ऐकून ताराला खूप राग येतो. बबलू सोहमचं तोंड धरतो आणि त्याची मान पाठीमागे ताराकडे करतो. ताराला बघून सोहमला मोठा धक्का बसतो. बबलू तिथून पळून जातो. सोहम घाबरत म्हणतो, राणी कॅरम खेळता खेळता कामाचं बोलत होतो. तारा त्याला विचारते, माझ्या पाठीमागे माझ्या चाड्या करताना तुला काही वाटत नाहीये का? तुला या चुकीची शिक्षा मिळायलाच हवी. सोहम म्हणतो, तुझी शिक्षा देशील ती मी मा मला मान्य आहे. तारा हसत म्हणते, मला पंधरा हजार रुपये हवेत आणि तिथून निघून जाते. सोहमला धक्का बसतो. किचनमध्ये अमृता काम करत असताना सावली तिथे येते. सावलीच्या मनात फक्त सारंगचा विचार असतो. ती विचार करत टेबलवर बसते. अमृता तिला विचारते, काय झालं सावली? सावली म्हणते, काही नाही. अमृता तिला सांगते, आज श्रावणी सोमवार आहे, त्यामुळे तू आज महादेवाच्या मंदिरात जायचं आणि अभिषेक सुद्धा तुलाच करायचा आहे. अमृता म्हणते, हे सगळं खरं तर आई करत होत्या, पण आई नसताना आता मला हे सगळं करावं लागतं. ती सावलीला विचारते, करशील ना गं अभिषेक? सावली होकार देते, पण तिचं मन कुठेतरी हरवलेलं असतं. अमृता तिला विचारते, कसल्या विचारात आहेस? पुन्हा सावलीला जगन्नाथचं बोलणं आठवतं की सुखामध्ये माणसाचा तोल जाऊ शकतो, तसाच सारंगचा सुद्धा जाऊ शकतो. सावली अमृता वहिनीला म्हणते, जगन्नाथजींनी सांगितले की येणारा काळ खूप कठीण असणार आहे आणि खूप संकट देखील येऊ शकतात. अमृता तिला धीर देते, सावली तू काळजी करू नकोस, तुझा विठुराया कायम तुझ्यासोबत आहे. ऐश्वर्या ताराला गणपती बाप्पाच्या मूर्तीसमोर घेऊन येते, जिथे महादेवाची पिंड सुद्धा असते. तारा विचारते, इथे कशाला आणलंय? ऐश्वर्या वहिनी ऐश्वर्या म्हणते, दरवर्षी या पिंडीवर अभिषेक अमृता वहिनी आणि राजकुमार दादा करतात. यावर्षी राजकुमार दादा नाहीत म्हणून अमृता वहिनी हा अभिषेक करू शकत नाही. ती म्हणते, टेक्निकली आपण त्या मूर्ख मुलीला अजूनही सून मानलेलं नाहीये. तारा म्हणते, मला तुमचं म्हणणं कळतंय, पण अमृता वहिनीने आता त्या मूर्ख मुलीलाच पुढे केलंय. मग काय? ती म्हणते, तिला यात रस नाहीये. ऐश्वर्या तिला विचारते, मग तू तुझा हक्क सोडणार आहेस का? तू एक काम कर, ही महादेवाची पिंड उचल, आपणच पूजा करू आणि आपणच अभिषेक करू. तारा म्हणते, पिंड कशी उचलायची? ऐश्वर्या तिला म्हणते, मूर्खासारखं बोलू नकोस, आपण काही पाप करत नाहीये, तू पिंड उचल, मी लक्ष ठेवते. ऐश्वर्या दरवाजात लक्ष ठेवायला जाते. तारा इकडे तिकडे बघत पिंडीला हात लावून ती उचलू लागते. तेवढ्यात जोराचा चटका बसतो आणि तारा मोठ्याने ओरडते. सावली तिथे येते आणि विचारते, काय झालं? तारा म्हणते, माझ्या हाताला खूप चटका बसला. सावली म्हणते, तारा मॅडम, मला वाटतं तुमच्या पाठीमागे पिंड लागली, मला तुमची खरंच काळजी वाटायला लागली.
म्हणते, मला एकतर भाजले आणि तू काय मला भाषण देत बसलीयस. सावली देवासमोरचा पाण्याचा तांब्या उचलते आणि त्यात ताराचा हात बुडवते. त्याला हायसं वाटतं, पण रागाने ती सावलीकडे बघत तिथून निघून जाते. इकडे तिलोत्तमा चंद्रकांतरावांना फोन करून महादेवाच्या अभिषेकाबद्दल सांगते. चंद्रकांतराव तिला काळजी करू नकोस असं सांगतात आणि म्हणतात की सुना सगळं व्यवस्थित करतील. ते तिला सांगतात की तिने सावलीला साडी दिली आहे, त्यामुळे अभिषेक सावलीच करणार आहे. तेवढ्यात फोन ठेवतात. सावली तिथे येते आणि म्हणते, बाबा पूजेला थोडा वेळ आहे म्हणून तुमचा आशीर्वाद घ्यायला आले. ती चंद्रकांतरावांच्या पाया पडते. चंद्रकांतराव खुश होतात आणि तिला आयुष्यमान भव असा आशीर्वाद देतात. ते म्हणतात, सावली मला कधी कधी खूप आश्चर्य वाटतं की मला तुझ्यासारखी गुणी सून मिळाली. ते म्हणतात, सारंग आणि तुझ्या संसाराला कुणाची दृष्ट लागायला नको, माझी सुद्धा लागू शकते. सावली काय बाबा असं म्हणते. तेवढ्यात पूजेचं सामान घेऊन अमृता महादेवाच्या मंदिराकडे निघालेली असते. समोरून तारा आणि ऐश्वर्या येतात. ऐश्वर्या तिला विचारते, वहिनी कुठे निघाली? अमृता हसत म्हणते, आज अभिषेक करायचा आहे ना, महादेवाच्या पिंडीवर शिवमूठ चढवायची आहे, त्याची तयारी करते. सावली सुद्धा अमृतासोबत असते. ऐश्वर्या विचारते, अभिषेक कोण करणार आहे? अमृता हसत सावलीकडे बोट दाखवते. ऐश्वर्या म्हणते, सावली अभिषेक करणार नाही कारण तो तिचा अधिकार नाही. हे ऐकून अमृता दचकते. रागाने ऐश्वर्या अमृताच्या हातातील पूजेचं ताट जोराने बाजूला फेकून देते. पूजेचं सगळं सामान, कुंकू, तांदूळ खाली पडतं. हे बघून सावली आणि अमृताला धक्का बसतो. ऐश्वर्याने देवाचा अपमान केलेला असतो. अमृता चिडून विचारते, ऐश्वर्या हे काय केलंस तू? अगं अभिषेक करायला मी तिला सांगितलं होतं. ऐश्वर्या रागाने म्हणते, तुला याचा मान आहे अमृता वहिनी, पण ही मुलगी अभिषेक करू शकत नाही कारण आम्ही तिला या घरची सून मानतच नाही, तिला हा अधिकार नाही. अमृता तिला समजावण्याचा प्रयत्न करते, पण ऐश्वर्या तिचं काही ऐकून घ्यायला तयार नसते. तेवढ्यात नील आणि चंद्रकांतराव तिथे येतात. हे सगळं बघून चंद्रकांतराव ऐश्वर्याला विचारतात, सावली अभिषेक का करू शकत नाही? तिलोत्तमाने तिला मोठ्या प्रेमाने साडी दिली. ते म्हणतात, सावली सगळं काही भक्तिभावाने करते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ती या घरची सून आहे, ती सारंगची बायको आहे, तेव्हा तिला तिचा मान मिळायलाच हवा. नील पुढे येऊन म्हणतो, ऐश्वर्या या देवाधर्माच्या कार्यात तू कधीपासून आड यायला लागलीस आणि कधीपासून तुला यात एवढा रस आहे? तो म्हणतो, ही सगळी कामं अगदी भक्तिभावाने करायची असतात. अमृता वहिनीनंतर हा मान काही झालं तरी सावली वहिनीचा आहे आणि तो तिला मिळायलाच हवा. यावर ऐश्वर्या म्हणते, अमृता वहिनीने पूजेचा घाट घातला तर या सोमवारी हा अभिषेक तारा करेल, काय प्रॉब्लेम आहे? नील म्हणतो, ऐश्वर्या तुझा इगो तू मध्ये आणू नकोस, कारण अमृता वहिनीने याची सगळी तयारी केली आणि सावली पूजा करणार हे देखील डिक्लेअर केले. चंद्रकांतराव म्हणतात, हे बघ सावली, या घरी तू अभिषेक करणार आहेस आणि तुला यात कोणी अडवू शकत नाही. हे ऐकून अमृता आणि नीलला हायसं वाटतं.
ऐश्वर्या आणि ताराचा जळफळाट होतो. चंद्रकांतरावांनी सून या नात्याने सावलीला अभिषेक करायला परवानगी दिलेली असते. त्यानंतर सावली आणि सारंग बेडरूममध्ये येतात. सारंग सावलीला प्रेमाने जवळ घेऊन म्हणतो, हे बघ सावली, आपण आता हनीमूनला जाणार आहोत आणि तिथे खूप रोमॅन्टिक वातावरण आहे असं असणार आहे. तिथे नद्या असतील, समुद्र असेल, डोंगर असतील, मग तू काय करशील? सावली लाजून चूर होते. सारंग बाहेर येतो. त्याचवेळी बाहेर एक भयानक सत्य त्याच्यासमोर येतं. ऐश्वर्या राजकुमारसोबत फोनवर बोलत असते आणि त्याला तिच्या भयानक प्लॅनबद्दल सांगत असते. सारंगने हे सगळं ऐकलेलं असतं. तो पुढे येऊन ऐश्वर्यासमोर उभा राहतो. ऐश्वर्या दचकते आणि राजकुमारसोबत बोलताना अचानक थांबते. सारंग तिला विचारतो, काय झालं ऐश्वर्या वहिनी? राजकुमार दादाचा फोन आहे ना आणि राजकुमार दादासोबत बोलतेस ना? ऐश्वर्या दचकलेली असते आणि ऐश्वर्या आणि राजकुमारचं भयानक सत्य सारंगसमोर आलेलं असतं. ऐश्वर्याला रंगेहात पकडल्यानंतर सारंग आता तिचा माज कसा उतरवतो आणि या दोघांचं कोणतं सत्य सारंगला कळतं हे पाहण्यासाठी सावळ्याची जणू सावली मालिकेचे डेली अपडेट्स नक्की बघा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून मालिकेचे नवनवीन अपडेट आपल्याला पाहायला मिळतील.